माझा दादा आमदार झाला. रामकृष्ण मंडळी, सकाळी चुपाट उठलो आणि रायगडला येऊन पोहोचलो. तुम्ही म्हणसान पिंटू मामाला काय झालं आज thank you धन्यवाद करते. अहो, आज आपला हॅपी बर्थडे पिंटू मामाचा. नाथ कुळान जळगाव धुळा. हा, मग काय आल्या आल्या मामाने मस्तपैकी रॉयल एंट्री मारली. मग आता मामा आले म्हटलं त्यांचं स्वागत झालं. मग काय आल्या आल्या लगेच गणेश मामाने त्यांचं स्वागत केला. नाथ कुळा मस्तपैकी आल्याला दादांनी मस्त केक कापून त्यांचं स्वागत केलं. लगेच मामाची पार्टी, लगेच डाब्यावर खर्च पाणी. हा, मग काय देऊन लगेच राऊत साहेबांच्या हॉस्पिटलला गेलो आम्ही. तिथं दोन चार पेशंटची जरा विचारपूस केली मस्तपैकी. त्यांना काही जणांना साप चावला होता, काही ऍडमिट होतं. हे पोराला साप चावला नाही, गेम खेळायचो म्हटलं, त्या भेटाय आलो नाही, गेमच खेळा ते पोर. त्याला म्हटलं बाळा खेळ खेळ, गेम खेळ, आम्ही निघतो पुढे, तुझ्या नादी लागून नाही जमायचं. मग काय मस्तपैकी इकडे करंजळे गावाला आलो. हा, घाटात डायरेक्ट माळशेज घाट. मस्तपैकी तिथं बुद्धांचं दर्शन घेतलं दादाने आल्या आल्या. अगा बाबा बाबा, एवढी मोठी मूर्ती. हा, 880 रुपये. जोशी डॉक्टर सोनवणे सर. आज पिंटू माझा वाढदिवस म्हटलं मामाला फॉर्मलो द्या. मग काय ते हा कसे नाचत आहेत दादा, नाथ खुळा नुसतं झापूक झुपूक कार्यक्रम. मग काय सूरज भाऊ, तो बाई आणि बाबू भाऊ पाटे आले ते. मग काय मस्तपैकी ते क्रिकेटच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. हा, नादच नाही. पुन्हा आम्ही सगळी मंडळी निघलो, एका पूजेला भेट दिली, तिथून डायरेक्ट पिंटू मामाच्या बर्थडेला. नादच नाही, मामा डायरेक्ट सासरवाडीला हजर भाऊ. डायरेक्ट मस्तपैकी जावायची लय मजा असते बरं का. पण आल्या आल्या जावायला लगेच टोपी बी बर्थडे बिड्डे सेलिब्रेशन. तिथून डायरेक्ट आम्ही लवणवाडीत आलो, तिथून डायरेक्ट पिंपरीत आलो. हा, अक्षय कुठेच्या लग्नाला, आपलं सॉरी खंडोबाच्या लग्नाला.